पहिला मान कोणाचा आहे कसबाचा गणपतीचा दग़ नंतर दुसरा इथला मान तर पाच मानाचे गणपती जे आहेत त्याच्यात त्या गणपतीचे समावेश होतो खरं तर मी मधल्या काळामध्ये सगळ्या मान्यवरांनी असतील बाकीचे सगळे मान्यवर असतील त्यांनी लक्ष घालून ज्या पद्धतीनं तिथलं काम झालं मी स्वतः हेरिटेजचं काम बघितलं मला ते इतकं मनापासून आवडलं आपल्या पूर्वजांनी आपल्या बापदानी ज्या काही गोष्टी त्या काळामध्ये सुरू केलेल्या आहेत त्या पुढं तशाच पद्धतीनं जतन झाल्या पाहिजे आणि त्यावेळेस जो प्रकार होता म्हणजे हेरिटेजचा लाकूड असेल किंवा बाकीचं सगळं कोरीव काम असेल वगैरे तसंच ते ठेवलं गेलं पाहिजे ह्या मताचं मी नेहमी राहिलेलं आणि त्याच्यामुळे मला पण ज्या ज्यावेळेस संधी मिळते त्या त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करत असतो मी मधल्या काळामध्ये या गणपतीचा जे मंदिर आहे तिथं ज्यावेळेस भेट दिलेली होती आणि त्या सगळ्या गोष्टी बघितलेल्या होत्या खरोखरीच सगळ्या पुणेकरांना अभिमान वाटेल सगळ्या महाराष्ट्राला अभिमान वाटेल अशा गोष्टी अशा पद्धतीच्या आहे आणि त्याच्यामुळे भाविक पण मोठ्या भक्तिभावाने येतात दर्शन घेत असतात सगळे गणेश भक्त येत असतात दर्शन येत असतात सगळं म्हणजे अख्खा पुणे आणि अख्खा महाराष्ट्र हा गणेश सगळे गणेश भक्त झालेले असतात ही एक चांगली परंपरा आहे त्याच्यातनं जातीय सलोका निर्माण होतो एकोपा निर्माण होतो आणि सगळे आनंदाने त्याच्यात सहभागी घेऊन हा उत्सव साजरा करतात आम्ही पण सरकार म्हणून जे काही आमची जबाबदारी आहे काय त्या सुव्यवस्थेची असतील बाकीच्या गोष्टी असतील ही सगळी जबाबदारी पार पाडायचं का आमची पोलीस यंत्रणा रात्रंदिवस त्या ठिकाणी करत असते त्यांचंही या निमित्तानं मला विशेष होतो तुम्ही आरती करताना हा काल्पनिक महार बघत होते एकूणच कसं वाटलं नाही मला मी कुठंही गेलो तर मी फार बारकाने बघतो कुठे जळमट आहेत का कुठं काय आहे का कुठं सगळं व्यवस्थित आहे का मला एक आवड आहे आणि तशा पद्धतीने मी इथं आल्यानंतर ज्यावेळेस आता इतकी जबाबदारी स्वीकारलेली आहे मला त्यांच्या कामाची पद्धत माहिती आहे करायचं तर मनापासून करायचं जीवतून करायचं आणि मग कशाची हायगी पण ठेवायची नाही जेवढ गरज असेल तिथं खर्च झाला पाहिजे बाय पण खर्च होऊन द्यायचा नाही परंतु कारण नसताना कुठं काटकसर पण करायची नाही ही त्यांची कामाची पद्धत आहे तिथं आल्यानंतर पाहायला मिळते